मध्यंतरी दिल्लीला गेलात, खासदार कोल्हेंना भेटले, अजून कोणाला भेटले? काय कोल्हेंना भेटण्यामागचं रहस्य काय?
नाही, खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि मी अनेक वर्षापासून एक दिल्लीच्या वाऱ्या करत होतो, कारण बिबट सफारीच्या निमित्ताने आमची एक फाईल ॲडमिनिस्ट्रेशन लेवलला सगळ्या शेवटची मंजुरीला होती. अनुषंगाने मी दिल्लीला गेलो आणि दिल्लीला गेल्यानंतर तिथे आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे जे आपले खासदार आहेत आता, कारण निवडणूक ही निवडणुकीपुरती असते, एकदा निवडणूक संपली काही सर्व आपलेच असतात, खासदार आपले आहेत ते आता. आणि खासदार भेटल्यानंतर मी त्यांच्या फ्लॅटवर गेलो, त्यांच्याशी चर्चा केली, तालुक्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून काय पावलं उचलली पाहिजेत, विकासाचे कुठले कुठले आरेखडे व्हायला पाहिजेत, त्यांच्या डोक्यामध्ये काही बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि या सगळ्या गोष्टींची प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर मी त्यांनाही शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्याही शुभेच्छा घेऊन मी दिल्लीवरून तालुक्यामध्ये आलो.
बिबट सफारीची मंजुरी अडकलेली होती, तुम्ही ते काहीतरी पत्र दाखवत होता, ते पत्र नेमकं काय आहे आणि मंजुरी कशाची मिळाली?
नाही बघा, या प्रक्रियेमध्ये मी सुरुवातीपासून शून्यापासून काम करत आलेलो आहे, तर सगळा स्टेप आहे आणि ही अंतिम स्टेप होती. ती स्टेप होती की जी झो ऑथॉरिटी आहे, central zoo authority CZA, त्याचं हे आपण सगळे जे कामं करतो, ज्याला महाराष्ट्र राज्याने फंडिंग केली, जागा निश्चित केली, सर्वे झाला, सर्व झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला काम करायचा सिग्नल जो असतो तो सेंटरला असतो. ते त्यांची हाय पॉवर कमिटी मिटिंग घेते, ती मिटिंग सुद्धा झाली, त्याचे मिनिट्स त्यांनी मला दिले. त्याच्यावर आता डिजिटल एक साईन शुक्ला साहेबांचे जे आहे, जे संपूर्ण सेंटरचे जे आता अर्धाचे सचिव जे आहेत ते त्या ठिकाणी आता पब्लिश करतील. त्याचं कारण असं आहे की त्या दिवशी मी ज्यावेळेला गेलो तर त्यांचा सगळं मी आढावा आणि मिटिंगचं त्यांनी मला गोड बातमी दिली, मी आपल्याला ती पब्लिश केली, ती आता नॉमिनेट होईल आणि दिल्लीपासून तर महाराष्ट्राच्या पोर्टलवरती तो GR येईल आणि आपल्याला काय अडचण राहिली नाही. मी त्याच्यानंतर CM साहेबांची पण येऊन भेट घेतली, मुनगंटीवार साहेबांची भेट घेतली, आदरणीय ज्या सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपण लवकरच या कामाला सुरुवात करू. अतिशय रोजगार निर्मितीचा असलेला हा उत्तम अशा पद्धतीचा प्रोजेक्ट आहे आणि तो आपल्याला चालू करायचा आहे, एवढंच त्या ठिकाणी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.